मागील पंधरा दिवसापासून कळवण तालुक्यात डोंगरादेव उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा झाला. या डोंगरादेव उत्सवाची सांगता दिनांक सव्वीस सत्तावीस डिसेंबर रोजी करण्यात आली. या सांगता कार्यक्रमाप्रसंगी गावोगावचे नातेवाईक, आप्तेष्ट यांना डोंगरादेव भंडाऱ्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने कळवण तालुक्यातील कुसमोडी वीरशेत पोस्ट दळवट, तालुका कळवण या ठिकाणी डोंगरादेव भंडाऱ्यासाठी आलेला युवक विजय देवराम देशमुख वय बत्तीस, राहणार बर्डा, पोस्ट श्रीभुवन, तालुका सुरगाणा ही व्यक्ती चार दिवसापासून बायको मुलांसोबत सासरवाडी गाव कुसमाडी, पोस्ट दळवट, तालुका कळवण येथे डोंगरादेव निमित्ताने आले असता आज सकाळी अठ्ठावीस डिसेंबर रोजी पहाटे सहा वाजेच्या सुमारास मृत अवस्थेत त्यांच्या सासरवाडी घरामागच्या शेत बांधावर विजय देशमुख याचा मृतदेह आढळला असून कुसमाडी गावात एकच खळबळ उडाली आहे. मृताच्या कुटुंबियांनी या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला असून त्यांनी पोलिसांना सत्य समोर आणण्याची विनंती केली आहे. या घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी करत तरुणाचा मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या घटनेबाबत अभोणा पोलीस पुढील तपास करीत आहे. दरम्यान या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून अनेक चर्चांना उधाण आले आहे.
मी श्रीभुवनपैकी बर्डा इथला राहणारा. तर कुमसाडी गावामध्ये देव डोंगरी देव होते, ते मी, माझा मुलगा आणि हो हे पाच लोक कुमसाडीमध्ये गेले. तर शनिवारपासून तर आजपर्यंत तो तिथंच होता आणि सकाळी आठ वाजायला आम्हाला फोन आले, तुमचा मुलगा वारला. मग तिथून इथं आल्यावर आम्ही सर्व पंच उभा राहताने माझा सोयरा येहीस आणि तिचे भाऊ आणि तिचा मेहुणा, त्याची बायको, त्याचे नातेवाईक एक बी माणूस ते परीतजवळ नव्हता.
उमेश खांडवी, मी नाशिककर न्यूज, सुरगाणा.